हे आहे महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महान नेटवर्क.
आणखीन एक व्हायरस आता समोर समोर होतोय. जसा कोविड-19 हा एक व्हायरस आहे, त्याच्यापासून कोरोना होतो, तसंच आणखीन एक व्हायरस जो आपल्या समाजात दुही माजवण्याचा प्रयत्न करतोय, समाजघातक हा व्हायरस आहे. त्या व्हायरसला मी सांगू इच्छितो की विनंती मी करेन, आवाहन करेन, कृपा करा हे शब्द मी वापरेन आणि वापरतो ते माझ्या महाराष्ट्रातील माता भगिनी आणि बांधवांसाठी, आणि त्यांना वाचवण्यासाठी मी कोणत्याही थराला जाईन, कोणत्याही टोकाचं पाऊल मी उचलेन. या सर्व महाराष्ट्राला मी कोरोनापासून सुरक्षित ठेवण्यासाठी आटोकाट प्रयत्न करतो आहे. आणि हा माझा महाराष्ट्र मला हे एवढे सगळे साथी सोबती मिळाल्यानंतर हा वाचणार आणि तो आपण वाचवणार. पण जर कोणी याचा दुरुपयोग करून कोणत्याही प्रकारचे व्हिडिओ, मग ते नोटाला थुकी लावून पसरवणं, वेगवेगळे काही इशारे देणं, असा जर का प्रयत्न केला तर कोविडपासून मी माझी जनता वाचवेन, पण तुम्हाला मी इशारा देतोय, तुम्हाला माझ्या कायद्याच्या कचाट्यातून कोणीही वाचवू शकणार नाही, अजिबात नाही. त्याला वाचण्यात दुसरं औषध नाही. म्हणून ह्या जर कोणी वृत्ती अगदी मस्तीत किंवा गमतीत जरी करत असेल तर त्या तात्काळ थांबल्या पाहिजेत, कारण आपल्याला सोबत देणाऱ्यांची संख्या वाढते. मला परवा आप्पासाहेब धर्माधिकारींचा सुद्धा फोन होता, त्यांनी सुद्धा आशीर्वाद दिलेले आहेत. हे सगळ्या थोड्या मोठ्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत, मदत मिळते. आणि ही सगळी मदत जे मी सुरुवातीला सांगितलं की जात पात धर्म पक्ष राजकारण बाजूला ठेवून आज जणू काही अख्खं जग म्हणा, देश म्हणा, माझा महाराष्ट्र म्हणा, हा एकवटलेला आहे. या एकीला गालबोट लावण्याचा प्रयत्न मी माझ्या महाराष्ट्रात सहन करणार नाही, अजिबात तो मी करू देणार नाही आणि तसं तो होणार पण नाहीये.
हे आहे महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महान नेटवर्क.